नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुधीची खीर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक दुधी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुसून घेतलं आहे. आता याची मी साल काढून ते चांगलं असं किसून घेणार आहे. जेवढं बारीक किसता येईल तेवढं बारीक किसणार आहे. त्याच्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा मी काढून टाकणार आहे आणि त्यापासून त्या किसलेल्या किसापासून मी खीर बनवणार आहे. तर चला बघूया आपण त्यासाठी जे जे काही साहित्य लागतं आहे ते अगोदर मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी खिरीसाठी जे साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता, इथे मी सुकामेवा घेतलेला आहे, काजू आहे, बदाम आहे आणि पिस्ता आहे. तुम्ही अजूनही काही घेऊ शकता, बेदाणा वगैरे घेऊ शकता. इथे मी एक जवळजवळ पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. हे तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल खीर तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. इथे मी थोडी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे याला. आणि हे याच्यासाठी घेतलं आहे की आपल्या खिरीला थोडं थिकनेसपणा म्हणजे थोडी घट्ट होण्यासाठी मी ते घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी खवासुद्धा यूज करू शकता. इथे मी थोडंसं 2 चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे. हे आपल्याला खीर जो किस निघालेला असेल ते भाजण्यासाठी आहे. आणि इथे मी केशर घेतले, हे दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे दूध घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी आता खीर बनवणार आहे. चला तर बघूया. अशा प्रकारे मी त्याची वरची जी साल होती ती काढून घेतलेली आहे. आता हे छोटे छोटे पीस करून घेणार आणि मग आपण किसणीवर मी ते किसून घेणार आहे, पण त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्याचं जो किस आहे तो जास्त वेळ आपण बाहेर असं ठेवू शकत नाही, कारण जास्त वेळ जर हवेच्या संपर्कात आलं तर ते काळं पडतं. त्यामुळे किसल्यानंतर ते लगेच बनवायला घ्यायचं, म्हणजे ठेवून द्यायचं नाही. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण बनवायला घेणार आहोत. लगेचच घेऊया, नाहीतर मग ते काळं पडेल.
तर इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस चालू करते. कढई छान गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे आणि हे सगळं हलवा म्हणजे खीर सगळं मंद आचेवरच मी करून घेणार आहे. कढई आपली गरम झालेली आहे, इथे मी थोडं तूप घालून घेते. तूप आपलं गरम झाल्यानंतर मी किस घालून घेणार आहे आणि छान असं परतवून घेणार आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे, तर हे मी थोडं थोडं करून असं घालून घेते. छान असं मी परतवून घेणार आहे. याच्यातलं पाणी आटेपर्यंत मी छान परतवून घेणार आहे. छान असं परतलं आहे. आता याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे आणि ते पण छान याच्यामध्ये परतून घेणार आहे. म्हणजे ते सेपरेट तुपावर भाजण्याची काही गरज नाही आहे, याच्यामध्ये तुम्ही भाजून घेतला तरीही चालणार आहे. तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही आहे, पाणी पूर्णपणे सुकलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. मला कितपत पातळ हवे किंवा जास्त हवे त्याप्रमाणे तुम्ही दूध ॲड करू शकता. आता एक छान अशी मी उकळी काढून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता इथे उकळी छान आलेली आहे. तर दुधी भोपळा हा शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्यामुळे ज्या स्त्रियांना 40शीनंतर प्रॉब्लेम होतात, B12चा प्रॉब्लेम होतो काहींना, तर ते B12चं प्रमाण आहे ते वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी हे दुधी भोपळा हा खाल्ला गेला पाहिजे. तसेच काहींना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असतो, बॅड कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असतो, त्याने देखील हे खाल्लं पाहिजे, त्याचे प्रमाण त्यामुळे कमी होतं. आणि काहींना वजन जास्त असतं, वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा खूप फायदा होतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा दुधी भोपळ्याचे म्हणजे भाजी म्हणा किंवा थालीपीठ व हलवा किंवा अशा प्रकारची खीर असं आठवड्यातून एकदा तरी पोटामध्ये ते गेलं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. आता छान असं उकळी येऊन देते आणि साखरसुद्धा विरघळेल. ते आता छान उकळी आलेली आहे, साखरसुद्धा आपली विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स म्हणजे पातळ करून घेतलेली आहे आणि ती आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया. याच्यामुळे खिरीला अगदी चिकणीसपणा येणार आहे. हे लगेच ढवळून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. याच्याऐवजी तुम्ही खवासुद्धा घालू शकता. बघू शकता. आता इथे मी हे केशर भिजत घातलं होतं दुधामध्ये, ते घालून घेते. छान कलर पण आला आहे, केशरचा कलर छान आलेला आहे. आता एक उकळी याच्या काढून घेते मी. आता मी याच्यामध्ये थोडी वेलची पावडर घालून घेते.
तुम्ही जायफळ पूडसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर मी छान मिक्स करून घेते. केशरमुळे छान कलर आलेला आहे. घट्टसुद्धा झालेली आहे आता. अशा पद्धतीने आपली दुधीची खीर रेडी झालेली आहे. आता मी ही एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली खीर रेडी झालेली आहे. मी ही एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही खीर बनवून बघा, खूप छान होते. तर मग तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.